वयची लग्न?
पुन्हा लागली लग्न. हा.
अरे देवा, नव्हती का?
नव्हती लागली.
बरं झालं.
हा.
वयची
हाय त्या की तिकडं, ती का आत हाय त्या.
हा
तुम्ही का नव्हता आला?
आता दोघं जण आहे ना, आपण कशाला म्हणलंय. झाली का चांगले?
चांगलं झालं, लय चांगला आहे नवरा.
नवरा चांगला आहे का?
का असा ना
बरं झालं बाया. काय लेक किती देवी राहिली तरी आपल्यापाशी तरी जायाचीच कावा तरी. हा हा
मग काय तर
निर्मळ राव घेऊन
कामाला नाही गेले, इकडे गेले तर गावात.
बरं.
हम्म. दुकानाला आलता का?
पोरगी
तिकडे गेली नवरी. बरं.
बरं.
हा. हे कुठे गेलं दत्तू नाना? कुठे गेलं दत्तू नाना?
हा हाय की कुठं जातोय आता तो नाना?
जात नाही तर का आता तिकडं? तिकडं जात नाही का?
चांगला आहे. मुततोय हागतोय फुततोय हागतोय आणि काऊन गेला देव लेक.
बसून आहे तर काय जागेवर?
हा
जागेवर बसून आहे तर?
हिंडतोय की दारू प्यायला.
होय, दिसलं नाही तर मला आल्यापासून.
होय. आणि मुतायचंच कळ मुतायचंच कळत नाही, हागायचंच कळत नाही, खळ्याचं कळतंय, दारू प्यायची कळते. <laughs> झाले का चांगले? हं बरं झालं.
चांगले झाले.
हा नको का आलता की
आलते की दोघं नवरा बायको आलते.
गेला राहते.
हा, भेटले की मला.
हा गेला बी राहत नाही.
गेलं बी होय,
सगळे आलते.
खाया प्याया आणून देतोय की जातोय, सगळं आणून देतोय.
होय.
टेन्शन नाही आपलं. या आमच्या आजी सासू आहेत, म्हणजे आमच्या सासऱ्याच्या चुलती आहेत, आमच्या आजी सासूच्या जाऊबाई.
शर्ट सोळाचा आणलाय आणि पॅन्ट आणली बाराची. काय नका पॅन्ट चौदाची सोळाची लागते मला. पॅन्ट आकुड वाटते का?
इकडे पडचीन पडचीन, इकडे उन्हाला
अगं तुझ्या पोराचं बूट ग दाखव रे इकडं. रानात जाताना येतो काट्याचं नेऊन जा जा.
बोल. हा बोल, वाजव.
सांगतोय मला शेणा लेख बापुल्या.
हा होय, बोल की इकडे बघ की पिल्या.
पिल्या मांजरीचा आवाज काढ.
सरक, मांजराचा आवाज काढ
त्या आजीचा मांजरीचा मांजराचा आवाज काढ. ह्या आजीला ए मांजराचा आवाज काढ की आजीला काढ की काढ की इकडं मांजराचा आवाज काढून दाखव.
काढ की. हा
जायचं आपल्याला पटकन.
एक ते म्हातारपणानं कसं ओरडते बघ की.
काढ की काढ आम्हाला ते वर चालत काढ की काढ की. राहू दे, त्याला नाही न्यायचा. राहू दे.
ए नेऊ नका याला, राहू दे आमच्या पशीच,
काढ मग आवाज पटकन. काढ काढ हा.
आमच्या पशीच राहू द्या. आम्हा राहतो ना माझ्यापाशी.
राहू द्या दोघं माय लेकरं हिडीव काढा.
शाळेत जा.
मी कुठं काय दिलेलं आहे होय? इथंच आहे की वर.
आम्ही हिडीवच काढीत बसताव.
मला म्हणते तुम्ही चालला होय. माय लेकरं हिडीव काढा म्हणजे राहू द्या.
शिंबूड पुसू का तुझ्या तोंडाला? पुसू का शिंबूड?
लय गाजल गडी पिल्या.
बोला नाहीच की.
पिल्या काढ की आवाज.
येतच नाही त्याला, उगाचच आहे, हाय का नाही?
काढ काढ काढ.
नाही येत काय.
ए चला चला वय. ए तू माऊ संग ये रे. ए इतकं माऊ संग ये.
<laughs>
काका येते.
याच काय दिलं तुला?
पिल्याला आणते
<laughs> चावला मला.
पिल्या पुढं बस तुझ्या हे तुझ्या पुढं बसा ना, तुझ्या पुढं बस.
अयो यो चावला. वरड मग एकदा चाल. आता कधी येणार आहे तो? आता कधी येणार सांग मला. हं? कसं पोरग आहे आगाव. कट्टी मी आता तुमच्या गावाकडे नाही येणार. अय पिल्या, सोड सोड त्याला, पडन.
टाक पाणी पाणी.
छोट्या पुढाऱ्यासारखं बोलतोय पिल्या. पिल्या इकडे ये ना. ए बघुली.